बघा बघा आहे काय.
आहे आहे.
हम्म, हम्म.
अंडी काढ.
कसं पळालेत बघ. ए, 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 सरक सरक गुड्डी सरक. हे वेगळं सेक्शन केलं थोडं ना त्यांनी.
हा, सगळं वेगळं.
बघ एक लाईन एक लाईन कसं नाही बघ.
कसलं उडाले बघ भारा. हम्म.
असं बघा.
कसं वेगळं ठेवलं बघ सगळ्यांना.
बघ, बघ, शामूर्ग.
शामूर्ग आहे शामूर्ग.
बघू कसला असतं शामूर्ग.
बघ बघ.
हे तिकडे आहे बघ.
मोठा असतं ना पण.
हे लहान लहान होते ते. काय घालणार इथं? इथं काय?
हा, शेवगा लावायचं यांना.
इथं हा हा हा
शेवगाला आवडीने खातात कोंबड्या.
हा.
हे अगोदरच करायला पाहिजे होतं.
ते बदक हे का शामूर काळ.
हम्म.
एवढे एवढे होते लहान लहान.
आणि ते दुसरं ते कुठलं ते खावलं खावल्यासारखं दिसत तेच आहे.
ते तेच आहे, तेच आहे.
कसं आहे बघा नियोजन किती छान केलं.
हा, मला करा म्हणलं तर तुम्ही केलं नाही.
जागा नको आपल्याला. माझा आहे हो, हे माणूस राहावं की शेतात म्हणून तर आला धरून आणले बघ म्हणून.
हा, हे नाही राहत नाही. हा, हे नाही
याने राहत नाही माणूस.
राहत नाही.
ही शेवगा पण असं वर येते ना, खाली कुठे येते शेवगा?
वरच येते, आता लावा लागले ती.
अगं शेवग्याच्या रोपा लावल्या तर. हां, हे हे नियोजन म्हणजे अगोदरच लावायला पाहिजे होतं, कारण शेवगा कोंबडी आव- लय खाते तर.
दुसरे होते आधी, नंतर आपण गावरान केलं.
हां, आवडीने गावरानच चांगलं. हे किती वर्ष झालं करता तुम्ही?
हम्म, वर्ष झालं.
फायदा आहे? नियोजन कसं करता पण तुम्ही? आता किती पिल्ले ठेवले ते सगळे?
हजार असतील.
आणि अगोदर किती गेलतो?
सहाशे काय ते होतं.
आणि हे आता हे कुठली जात ठेवलं तुम्ही? हे देशी गावरान. त्याच्यात पण आर आर वगैरे काय काय म्हणतात? देशी. आणि पिल्ले विकत पाहिजे तर देता असं छोटी?
पुढच्या लॉटमध्ये.
मग लसीकरण कसं करता? स्वतः घरी करता. आणि हे कोंबडा वगैरे असं विकता का इकडं? कसं किलो विकतात ते? आणि अंडी?
बाहेरून आणतो.
नाही नाही, इत इथल्या ठेवलेल्या कोंबड्यांनी अंडी.
आता हे अजून ठेवलेलं नाही.
तुम्ही अगोदर जे कोंबड्या आणल्या होत्या ते पण नाही ठेवलं.
नाही, अगोदर ते कसं होतं माहितीये का, दोन प्रकार आहेत.
हां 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 कटिंगसाठी का ते डीपी क्रॉस वापरत होता.
अगोदर माल कटिंगला विकायचा होता, त्यामध्ये डीपी क्रॉस येते. हा, ते आहे जे मोठे जे आहेत ते डीपी क्रॉस आहे.
हां हां
आणि हे जे आहे ते आपण अंड्यासाठी ठेवायला लागलो
बरं.
हे पण मशीन मध्ये काढलं, पहिलं लॉट मशीन मध्ये.
प्युअर देशी. आता इथून जे येतील ते अंड्यासाठी ठेवणार.
फ्रंट आहे बघ, बॅक कॅमेरा चालू.
हो, ते दुसरं लॉट.
तर ते नाही नाही
नुकसान काहीच नाही आहे.
आणि ही जागा
हे आपण
जागा घेतली.
घेतली त्यांनी स्वतःची?
कॉन्ट्रॅक्टने घेतली, स्वतःची नाही, काही माल
नाही नाही, यांची नाही का?
हा
यांची नाही जागा,
नाही, हेवी डिपॉझिटर आहे.
नाही नाही.
रेंटवर. हां, असंच म्हणत होतं.
हा, तीन लाख काहीतरी द्या.
अरे आलो पटको जरा.
व्हिडिओ कर.
येत आजो येत आजो चालतो नाही तर रिक्षा काय तर करणे अजूनही पण.
असं नॉर्मलच करून टाकलेलं चांगलं असतं हो.
विजू आहे काय कोणता कोणी?
नॉर्मल मध्ये फायदा आहे.
हा,
उगा.
आता हे काल निघालेले पिल्ले आहेत बघा.
हम्म. आता ह्याला किती दिवस सांभाळायचं असं?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस.
काल निघाले का?
हे विकत नाही का?
हम्म.
नाही.
हे आपल्या घराकडे पाच पाच रुपये मिळते.
नाही, हे गावरान कशाला विकतात त्यांनी?
हे ते वेगळं, हे वेगळं.
हा,
गावरान विकत नाही.
पूर्ण गावरान नाही, प्युअर.
हम्म.
ते काढावं लागेल तुम्हाला.
हा, उद्यापासून चालू आहे काम आता.
हे घ्या, धन घ्या आणि तो काय ठोकून काढा.
हे आणतो.
ब्रेकर आहे.
हे कोंबडीला काय झालंय बघ.
नाही ते उगाच काहीतरी काय आहे.
हा, उगाच ते
ते एक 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 मरून पडल्यात की ते एक एक
येत करा ना की काढ्यावा नाही येणार.
ते मरते जे कमजोर ते आत्ताच अजून काढायचे राहते.
काढायचं ना बाजूला त्यांना, कारण त्यांचं इन्फेक्शन बाजूला होतच कोंबड्या. काढून टाकायचं लगेच.
त्याने जास्त लय हुशार त्याने.
इतर कोंबड्यांसाठी कशाला रिस्क घ्यायची?
मग यातच देणार हो ना पिंटूला.
हम्म, म्हणून तर काम त्यांचं चालू आहे.
पिंटू ते भावा भावाला सांगत होत, मला सांगत होत ते सांगा अजून दे- देणार नाहीत म्हणून मला सांगितलं.
चार पाच सात आठ मरून पडले.
मग सांगतो म्हणलं. प्युअर ज्वारी.
ते लंगडे वगैरे असतात ना, ते तसं पडलेले असतात, मग ते मेल्यावरच काढायचे ते बाजू.
ते लाईट.
लाईट त्यांना गरम पाहिजे आता सध्या पंधरा
लाईट असावं लागतंय,
हम्म हम्म
दिवस त्यांना गरम ठेवायचं.
कंटिन्यू लाईट असावं लागतंय.
हम्म, असावं लागतंय त्यांना. हा, थंड वगैरे नाही चालत त्यांना.
कमीत कमी एक बत्तीसच्या वर टेम्परेचर पाहिजे.
हम्म.
हम्म हम्म.
बत्तीसच्या वर आणि ते सदोतीसच्या आत.
गेलं तर सगळ्यामध्ये आहे. माझं लई इच्छा हे करायचं, म्हणून खास ते बघण्यासाठी आलो आम्ही.
हे एक लॉट विकले, हे दुसरी.
चाल,
हे विकत हे ना पिल्लू विकत आणलं हे.
बघितला ते कोंबडी फार्मसाठी आलो आपण बघायला.
मग त्याच्यानंतर मग मशीन आणले, परवडे म्हणून.
म्हणलं ते त्याला फार्म बघायचा आहे.
हा, लाईट असते की मग परवडत नाही म्हणून मग मशीन आणले.
छान आहे घरी, पण त्याला पण नुकसान तर काही नाही ना.
नुकसान काय नाही.
आता व्यवस्थित करायला लागले तो.
काय आणि मग सुरुवात मशीनपेक्षा कोंबडी बसून पाळलेलं खूप चांगलं.
हॅलो हॅलो
माझी स्वतःच्या येऊन कोंबडी
हॅलो.
जवळ आले की कसं पळायला बघ सगळेच.
पळतात ते, घाबरतात येऊन. हे पाऊस आला की जरा हां, हे आर आर क्रॉस.
हे नाही ना हे गावरान हे गावरान. हजार रुपये झाले फक्त, झाले नाही जास्त.
का यावेळेस का कमी झाले?
का गेल्या वेळेस पावणे अकरा लाख झाले होते. का नाही आला मध्ये, त्यामुळं सगळं माल हे झालं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हम्म.
तेवढं इन्कम सांगायला का याचं?
कुणाचं?
हा ग, सहा लाख झाले म्हणे यावेळेस.
हे अकरा लाख का?
सहा लाख सत्तर हजार झाले बघ फक्त.
हा.
गेल्या वेळेस पावणे अकरा लाख झाले होते,
यावेळेस कमी झाले.
कमी झाले यावेळेस.
जरा बारकं वाटायला नाही.
पन्नास रुपये किलो एक.
छोटे छोटे.
ए, तोडकी आहे.
ए नको थोडी,
हे धर संध्या, तू खाणार नाही बघ, गोड आहे.
ते आपल्याला कळत नाही, त्यांनी काढतात बरोबर.
हे बघ, खा, गोड आहे ते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
हे मारा.